छत्रपती शिवाजी महाराज की. शैक्षणिक क्षेत्रात लातूरचे नाव.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मंगळवारी दुपारी साडेबाराला लातूरमध्ये जनआशीर्वाद सभा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती राहील. दरम्यान, उस्मानाबाद, धाराशीव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ धाराशीवमध्ये मंगळवारी दुपारी तेरणा अभियांत्रिकी महाविद्यालयालगतच्या मैदानावरही सभा होणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी ही सभा होत आहे. त्यासाठी अडीच लाख चौरस फूट मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात आली आहे. मतदारसंघातील नागरिकांनी या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी केले आहे. सभेसाठी गरुड चौकालगत सारोळा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अडीच लाख चौरस फूट मंडप उभारण्यात आला आहे. तीन भव्य डोममध्ये नागरिकांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तरुणांमध्ये असणारे पंतप्रधान मोदी यांचे आकर्षण पाहता व्यासपीठाच्या समोरील भागात तरुणांसाठी खास बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सभास्थळी पोलिसांचा फौजफाटा तैनात असून सभेसाठी येणाऱ्या वाहनांच्या पार्किंगसाठी विविध ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपस्थितांनी किमान एक तास अगोदर सभास्थळी येऊन स्थानापन्न व्हावे, असे आवाहन करण्यात आले आहे. दहा वर्षांनंतर मोदींची सभा. पंतप्रधान मोदी यांची दहा वर्षांनंतर लातूरमध्ये सभा होत आहे. जिल्हा क्रीडा संकुलात दोन हजार चौदा मध्ये त्यांची सभा झाली होती. त्यानंतर मोदी यांना पाहण्याची व प्रत्यक्ष ऐकण्याची संधी लातूरकरांना आता पुन्हा एकदा मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मंगळवारी दुपारी.
कर सकते हैं क्या? कुछ अचीव कर सकते हैं क्या? आपको पता है ना, उन्होंने तय किया है हर वर्ष एक प्रधानमंत्री, दूसरे वर्ष दूसरा, तीसरे वर्ष तीसरा. बताइए साथियों, मैं जब एक भारत श्रेष्ठ भारत की बात करता हूं तो कांग्रेस के शाहजादे को बुखार चढ़ जाता है. कहते हैं कि मोदी एक भारत की बात क्यों करता है? भारत को खंड खंड में देखने वाले लोग प्रधानमंत्री पद को भी खंड खंड में बांटना चाहते हैं. पांच साल में पांच पीएम का इनका प्लान, यानी बारी बारी देश को लूटने की योजना.